नमस्कार मैत्रिणी, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 स्त्रियांनी या वेळेतच करा हरतालिकेची पूजा, जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना संपला की तिसऱ्या दिवशी जो सण येतो तो हरतालिकेचा सण असतो. हा सण स्त्रिया ह्या आपल्या पतीच्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी हा सण साजरा करत असतात. तर अशा या हरतालिके सणाचा स्त्रियांनी या वेळेतच आपण हरतालिकेची पूजा करायची आहे. तर ती वेळ कोणती, त्याचा शुभ मुहूर्त कोणता, याची माहिती आता आपण पाहूया. हरतालिका तिथी ही तृतीया तिथी <clears throat> Shravan महिना संपला की तिसऱ्या दिवशी ही हरतालिका तिथी येत असते. तर अशी हरतालिका तिथी ही 25 ऑगस्ट 2025ला सोमवारी दुपारी 12:36 ही तिथी चालू होत आहे आणि 26 ऑगस्ट 2025ला मंगळवारी दुपारी 1:56 ही तिथी समाप्त होत आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार आपण 26 ऑगस्ट 2025ला आपण ही हरतालिका तिथी आपण साजरी करणार आहेत. तर आपण <clears throat> कोणत्या वेळेत ही पूजा मांडायची आहे, याचा शुभ मुहूर्त कोणता, तर आपण शुभ मुहूर्त कोणता हे आता आपण पाहूया. 26 ऑगस्ट 2025ला चा सूर्योदय हा 5:55 हा सूर्योदय होत आहे. त्यामुळे सूर्योदयापासून ते दुपारी 1:56 आपण ही पूजा करू शकतो. त्यासाठी शुभ मुहूर्त कोणत्या कोणत्या वेळेत आपण पूजा करायची आहे ते आता आपण पाहूया. तर पहिला शुभ मुहूर्त हा सकाळी सूर्योदयापासून म्हणजेच 5:55 ते 9:08 हा पहिला शुभ मुहूर्त आहे. तर या वेळेत आपण हरतालिकेची पूजा केली तरी चालते. तसेच दुसरा शुभ मुहूर्त हा 11:05 ते 11:56 हा दुसरा शुभ मुहूर्त आहे. हा शुभ मुहूर्त हा अभिजित मुहूर्त आहे. त्यामुळे आपण ह्या मुहूर्तावरही आपण हरतालिकेची पूजा केली तरी चालते, कारण हा मुहूर्त अतिशय शुभ असा मानला गेलेला आहे. अभिजित मुहूर्त हा शुभ मुहूर्त असा मानला जातो. त्यामुळे या मुहूर्तावर सुद्धा आपण पूजा केली तरी चालते. तर तिसरा शुभ मुहूर्त हा 12:48 ते 1:55 हा तिसरा शुभ मुहूर्त आहे. या वेळेतही आपण हरतालिकेची पूजा केली तरी चालते. तसेच जे लोक <clears throat> राहुकाळ यमघंट मानणारे असतात त्यांनी यमघंट राहुकाळ या वेळेत मुळीच आपण हरतालिकेची स्त्रियांनी पूजा करायची नाही.
हा यमघंट आणि राहुकाळ कोणत्या वेळेत आहे याची माहिती आता आपण पाहूया. तर यमघंट हा सकाळी 9 वाजून 9 मिनिटांपासून ते 11 वाजून 5 मिनिटांपर्यंत हा यमघंट आहे. या वेळेत स्त्रियांनी मुळीच पूजा करायची नाही, कारण हा यमघंट हा अशुभ मानला गेलेला असतो. तसेच राहुकाळ हा दुपारी 3 वाजून 36 मिनिटांपासून ते 5 वाजून 13 मिनिटांपर्यंत हा राहुकाळ आहे. यावेळेस सुद्धा स्त्रियांनी पूजा करायची नाही. तर आता ह्या सांगितलेल्या मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर आपण स्त्रियांनी या हरतालिकेची पूजा करायची आहे. जसे माता पार्वतीने शंकरांना प्राप्त होण्यासाठी व त्यांना अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी पार्वती मातेने जे व्रत केले होते ते हरतालिकेचे व्रत, तेच व्रत आपण आपल्या पतीच्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आपण हे व्रत करायचे आहेत. सर्व स्त्रियांनी हे हरतालिकेचे व्रत अवश्य करायचे आहेत आणि आपल्या पतीला अखंड <clears throat> अखंड आयुष्य मिळू दे याची प्रार्थना आपण शंकर पार्वती व महादेव यांच्याजवळ आपण करायची आहे. त्यावेळेस आपण <clears throat> उपवास हा दिवसभर करायचा असतो. उपवास आपण दिवसभर करून हा उपवास आपण दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. त्यावेळेस आपण दोन्ही टाईम आपण हा फराळच करूनच हा उपवास आपण करायचा असतो. तर प्रत्येक स्त्रियांनी हरतालिकेचा हा उपवास करा आणि आपल्या पतीला अखंड आयुष्य मिळू दे अशी प्रार्थना आपण शंकर पार्वती यांच्याजवळ आपण करायची आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.